नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जीवनातल्या आव्हानांचा सामना करण्यासाठी शिक्षणाची कास धरा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं युवकांना आवाहन. रोहित वेमुलाच्या आत्महत्येमुळे कुटुंबाला झालेलं दुःख मी समजू शकतो, पंतप्रधानांनी व्यक्त केली भावना. रोहित वेमुलाच्या आत्महत्येप्रकरणी न्यायालयीन चौकशी आयोग नेमण्याचा मनुष्यबळ विकास मंत्रालयाचा निर्णय. कोकणातल्या लहान बंदरांना जोडण्याची कामं लवकर हाती घेणार, नितीन गडकरी. दहशतवादी संघटना इसिसशी संबंधित 14 जणांना देशभरातून अटक, मुंब्र्यातल्या एका युवकाचा समावेश. आणि या वर्षअखेर देशभरातल्या 100 रेल्वे स्थानकांमध्ये वायफाय सेवा सुरू करणार, रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांची घोषणा. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. शिक्षणानं माणसाला जीवनातली आव्हानं स्वीकारण्याचं बळ मिळतं, त्यामुळे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्वांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला होता, असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. लखनौ इथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभात ते आज बोलत होते. डॉ. आंबेडकर द्रष्टे पुरुष होते, त्यामुळेच शिक्षणाचं महत्त्व त्यांनी वेळीच ओळखलं होतं, असंही मोदी म्हणाले. कुठल्याही समस्यांचं निराकरण करण्यासाठी संशोधक वृत्ती हवी, या संशोधनाची कास युवकांनी धरायला हवी, असं मत पंतप्रधानांनी व्यक्त केलं. हैदराबाद विद्यापीठाचा विद्यार्थी रोहित वेमुलाच्या आत्महत्येबाबत पंतप्रधानांनी तीव्र दुःख व्यक्त केलं. माझ्या देशातला एक तरुण आत्महत्येला प्रवृत्त झाला, त्याच्या कुटुंबाची पीडा मी समजू शकतो. या घटनेमागची कारणं आणि राजकारण आपल्या जागी आहे, मात्र एका आईनं आपला मुलगा गमावला हे दुःख सर्वाधिक आहे, अशा शब्दात पंतप्रधानांनी आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या. हैदराबाद विद्यापीठाचा विद्यार्थी रोहित वेमुलाच्या आत्महत्येशी संबंधित सर्व घडामोडींची सखोल चौकशी करण्यासाठी केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्रालयानं आज न्यायालयीन आयोग स्थापन करण्याची घोषणा केली आहे. हा आयोग 3 महिन्यात आपला अहवाल सादर करेल. रोहित वेमुला आत्महत्या प्रकरणी नेमण्यात आलेल्या सत्यशोधन समितीनं दिलेल्या अहवालाच्या आधारावर हा आयोग नेमण्याचा निर्णय घेण्यात आलाय. केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी यांनी रोहितच्या आईशी दूरध्वनीवरून संपर्क साधला. न्यायालयीन चौकशीच्या आधारावर रोहितला न्याय मिळेल असं आश्वासन इराणी यांनी यावेळी दिलं. दरम्यान आत्महत्या केलेल्या रोहितच्या कुटुंबियांना हैदराबाद विद्यापीठाकडून 8 लाख रुपयांची आर्थिक मदत घोषित करण्यात आली आहे.
मुंबईजवळच्या कान्होजी आंग्रे बेटावरील प्रवासी जेट्टीचं आज केंद्रीय जहाजबांधणी मंत्री नितीन गडकरी, केंद्रीय अवजड उद्योग मंत्री अनंत गीते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते भूमिपूजन झालं. कोकणातल्या लहान बंदरांना जोडणाऱ्या रस्त्यांची कामं हाती घेणार असून मुंबईत जलवाहतूक सुरू करण्यासाठी तरंगत्या जेट्टीचे प्रस्ताव पाठवावेत अशी सूचना गडकरी यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना केली. आतापर्यंत दुर्लक्षित राहिलेली बेटं आणि दीपगृहांचा विकास करणार असून स्वित्झर्लंडच्या धर्तीवर तंबू निवास बांधणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. यामुळे स्थानिक भूमिपुत्रांना मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध होईल असंही गडकरी म्हणाले. समुद्रातल्या 700 लँडिंग पॉईंट्सची सुरक्षा वाढवणार असून मुंबईमध्ये लवकरच जलवाहतूक आणि रोरो सेवा सुरू करणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. 2017 हे व्हिजिट महाराष्ट्र वर्ष म्हणून घोषित करणार असून दीपगृह पर्यटन या चांगल्या संकल्पनेचा शुभारंभ महाराष्ट्रातून होत आहे ही आनंदाची बाब असल्याचंही ते यावेळी म्हणाले. इसिस या दहशतवादी संघटनेशी संबंधित असल्याच्या संशयावरून ठाणे जिल्ह्यातल्या मुंब्रा परिसरात अमृतनगर इथून मुनब्बीर मुश्ताक शेख या अभियंत्याला काल मध्यरात्री अटक करण्यात आली आहे. ठाणे पोलीस, महाराष्ट्र दहशतवादी विरोधी पथक तसंच राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या संयुक्त कारवाईत त्याला ताब्यात घेण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. या संशयिताला आज दुपारी शिवडीच्या स्थानिक न्यायालयात हजर केलं जाणार आहे. दरम्यान आज देशभरातून इसिस संघटनेशी संबंधित असल्याच्या संशयावरून एकूण 14 जणांना अटक करण्यात आली आहे. कर्नाटक, हैदराबाद, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात राष्ट्रीय तपास यंत्रणा आणि संबंधित राज्यांच्या पोलिसांनी ही कारवाई केली. देशातल्या 100 रेल्वे स्थानकांवर यावर्षी अखेरपर्यंत वायफाय सेवा सुरू करणार असल्याची घोषणा रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी केली आहे. मुंबई सेंट्रल रेल्वे स्थानकावर आज हाय स्पीड वायफाय सेवेचं उद्घाटन प्रभू यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. भारतीय रेल्वेनं गुगलच्या सहकार्यानं ही सेवा सुरू केली असून 400 रेल्वे स्थानकांवर वायफाय सेवा सुरू करण्याचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलं. मुंबईत पुढच्या टप्प्यात वांद्रे टर्मिनस रेल्वे स्थानकावर ही सेवा सुरू करण्यात येणार आहे. गेल्या रेल्वे अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेल्या बहुतांश गोष्टींची अंमलबजावणी करण्यात रेल्वे मंत्रालयाला यश आल्याचंही त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला खासदार गोपाळ शेट्टी, अरविंद सावंत, किरीट सोमय्या, भाजपाचे मुंबई अध्यक्ष आशिष शेलार आणि गुगलचे व्यवस्थापकीय संचालक राजन आनंदन उपस्थित होते. हैदराबाद केंद्रीय विद्यापीठाच्या रोहित वेमुला या विद्यार्थ्याच्या आत्महत्येचं प्रकरण संशयास्पद असल्याचं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे सचिव श्रीहरी बोरीकर यांनी म्हटलंय. ते आज नागपूर इथे पत्रकार परिषदेत बोलत होते. रोहितच्या हत्येमागचं तथ्य शोधून काढण्यासाठी न्यायालयीन चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली. तसंच आंबेडकर स्टुडंट्स असोसिएशन या संघटनेच्या हालचालीवर नजर ठेवावी अशी मागणीही बोरीकर यांनी यावेळी केली.
कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणातील प्रमुख संशयित आरोपी समीर गायकवाड याच्या जामीन अर्जावरची सुनावणी आज तहकूब करण्यात आली. या प्रकरणाची पुढची सुनावणी 25 जानेवारीला होणार आहे. कोल्हापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी सुरू असून न्यायमूर्ती MD बिले यांनी आज सुनावणीची पुढची तारीख दिली. जिल्हा पोलीस अधीक्षकांकडून या प्रकरणी ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे सरकारी वकील ॲडव्होकेट चंद्रकांत बुधले यांच्या बरोबरीनं ॲडव्होकेट निंबाळकरही सरकारी पक्षाची बाजू मांडणार आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयी एका साप्ताहिकात प्रसिद्ध झालेला लेख हा निराधार आणि वस्तुस्थितीचा विपर्यास करणारा आहे, असं स्पष्टीकरण मुंबईतल्या सावरकर राष्ट्रीय स्मारक प्रतिष्ठाननं दिलं आहे. या लेखात करण्यात आलेल्या सर्व आरोपांचा सप्रमाण प्रतिवाद करण्यासाठी आज प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष रणजित सावरकर यांनी पत्रपरिषद आयोजित केली होती. त्यात त्यांनी लेखातल्या प्रत्येक मुद्द्यावर उत्तर दिलं. सावरकरांनी अंदमानच्या तुरुंगात असताना कधीही माफीपत्र पाठवलं नाही. वकिली डावपेचानुसार त्यांनी पुन्हा देशकार्य करण्यासाठी आवेदनपत्र पाठवली होती, पण त्यात माफीचा उल्लेख नव्हता, असं सावरकर म्हणाले. The week या साप्ताहिकात प्रसिद्ध झालेल्या एका लेखात विविध आरोप लेखकानं केलेत. या सर्व आरोपांचं प्रतिष्ठाननं सप्रमाण खंडन केलंय. लेखकानं नीट अभ्यास करून सत्य न मांडता सोयीस्कर तेवढीच वाक्य उचलली असल्याचं प्रतिष्ठाननं आपल्या निवेदनात म्हटलं आहे. यवतमाळ जिल्ह्यात आज परिवहन मंत्री दिवाकर रावते यांच्या हस्ते आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या विधवांना शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं. आरोग्य सेवा समिती आणि मुंबईतल्या स्मृती ट्रस्टच्या वतीनं या 600 विधवांना शिलाई मशीन देण्यात आल्या. आत्महत्या करू नका, शिवसेना तुमच्या सोबत आहे, असं आवाहन रावते यांनी यावेळी केलं. शिवसेना युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे, यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड यावेळी उपस्थित होते. नाशिकमध्ये आज यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचा 22वा दीक्षांत समारंभ झाला. यावेळी अर्थराज्यमंत्री दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत स्नातकांना पदवी प्रदान करण्यात आली. प्राध्यापक डॉ वास्तुपाल पारीख, कुलगुरू डॉ माणिकराव साळुंखे यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण करण्यासाठी यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठानं विकसित केलेलं प्रारूप देशभरात वैशिष्ट्यपूर्ण ठरलं आहे, असे गौरवोद्गार प्राध्यापक डॉ वास्तुपाल पारीख यांनी यावेळी काढले. या दीक्षांत समारंभात 21 स्नातकांना सुवर्णपदकं, 43 विद्यार्थ्यांना पुरस्कार आणि 30 विद्यार्थ्यांना PhD पदवी प्रदान करण्यात आली. कुलगुरू डॉ साळुंखे यांनी यावेळी विद्यापीठाचा अहवाल सादर केला. परीक्षा प्रणालीच्या अत्याधुनिकीकरणामुळे हजारो विद्यार्थ्यांचा निकाल लवकर लावणं शक्य असल्याचं साळुंखे यांनी यावेळी सांगितलं. मुंबईतल्या KEM अर्थात राजे एडवर्ड स्मारक रुग्णालय आणि सेठ गो सु वैद्यालयचा 90वा वर्धापन दिन आज साजरा करण्यात आला. महापौर स्नेहल आंबेकर यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. KEM रुग्णालय गेली 90 वर्ष देशभरातल्या रुग्णांची अविरत सेवा करत आहे.
मुंबई विद्यापीठाच्या मराठी विभागाच्या वतीनं आंबेडकरवाद आणि साहित्य या विषयावर 2 दिवसांच्या चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. आज दुसऱ्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मराठी भाषणं आणि वैचारिक लेखन या विषयावर डॉक्टर दिलीप चव्हाण यांनी विचार व्यक्त केले. तर साठोत्तरी साहित्य प्रवाह या विषयावर डॉक्टर प्रल्हाद लुलेकर यांचं व्याख्यान झालं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राध्यापक अविनाश डोळस होते. डॉक्टर मनोहर जाधव यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या आजच्या दुसऱ्या सत्रात आंबेडकरवाद आणि मराठी कविता या विषयावर डॉक्टर शैलेंद्र लेंडे यांनी तर आंबेडकरवाद आणि मराठी कादंबरी या विषयावर डॉक्टर रवींद्र ठाकूर यांनी आपले विचार व्यक्त केले. मुंबईतल्या विद्याविहार इथल्या सोमय्या महाविद्यालयाच्या पर्यावरणशास्त्र विभागातर्फे केलेल्या कॉन्व्हर्जन्स या पर्यावरण महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. वनविभागाच्या कांदळवन विभागाचे मुख्य वनसंरक्षक एन वासुदेवन यांच्या हस्ते आज या महोत्सवाचं उद्घाटन झालं. एन वासुदेवन यांनी कांदळवन परिसंस्थेचं महत्त्व, मानवी जीवनातील त्याचं स्थान तसंच सागरी आणि किनारी परिसंस्थेचं महत्त्व यावेळी विशद केलं. तरुण विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता निर्माण करण्यासाठी अशा महोत्सवांचं आयोजन करण्याची गरज असल्याचं ते यावेळी म्हणाले. पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यात बळीराजा कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय. भोर मुळशी सामाजिक प्रतिष्ठान, कृषी विभाग आणि जिल्हा परिषद सदस्य कुलदीप कोंडे यांच्या वतीनं हे प्रदर्शन भरवण्यात आलं असून शेतकऱ्यांना 26 जानेवारीपर्यंत ते पाहता येईल. विविध जातीची बी बियाणं, फळं, पालेभाज्या, फुलं इथे पाहायला मिळत आहेत. भोर तालुक्यातलं हे सर्वात मोठं प्रदर्शन असून विविध जिल्ह्यातले शेतकरी, कृषी कंपन्या, महिला बचत गट आणि राज्य सरकारच्या कृषी विभागाचे स्टॉल या प्रदर्शनात मांडण्यात आले आहेत. ग्रामीण भागात क्रीडा क्षेत्राचा विकास व्हावा या दृष्टिकोनातून गडचिरोली जिल्ह्यात कुरखेडा तालुक्यात आयोजित बालक्रीडा महोत्सवाचा आज समारोप झाला. 4 दिवस चाललेल्या या महोत्सवात विविध क्रीडा स्पर्धा झाल्या. या स्पर्धांमधल्या विजेत्यांना खासदार अशोक नेते यांच्या हस्ते पुरस्कार देण्यात आले. तसंच गरंजे गावातल्या जिल्हा परिषदेचे शिक्षक विजय कारखेले यांच्या शिक्षक गुरु या पुस्तकाचं प्रकाशनही यावेळी झालं. अशा स्पर्धांमधून विद्यार्थ्यांचा शारीरिक, बौद्धिक आणि मानसिक विकास होतो अशा शब्दात नेते यांनी आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या.
स्वच्छ भारत अभियानाला राज्यभरातून भरघोस प्रतिसाद मिळत आहे. या अभियानाअंतर्गत वाशिम रेल्वे स्थानक आणि स्थानक परिसरात नागरिकांच्या सहभागातून स्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे.
स्वच्छ रेल्वे रूळ, रेल्वे स्थानक आणि स्थानकालगतचा परिसर हा बदल घडला आहे तो स्वच्छ भारत स्वच्छ रेल्वे या अभियानातून. वाशिम रेल्वे कर्मचारी आणि वाशिम जिल्हा फोटोग्राफर असोसिएशन यांनी एकत्रितपणे रेल्वे स्वच्छता अभियानासाठी पुढाकार घेतला असून महिन्यातून एकदा रेल्वे स्थानकाची संपूर्ण स्वच्छता करण्यात येत आहे.
यहाँ पे तो हमेशा नीट और क्लीन ही रहता है। इसके लिए यहाँ के माधव साहब जो एसएस हैं वो हमेशा प्रयासरत रहते हैं और अपना ड्यूटी के दौरान इनका जो सफाई वाला स्टाफ है वो एकदम दुरुस्त और इंटैक्ट ड्यूटी में रहता है। तो सफाई संबंधी यहाँ पे कोई भी प्रॉब्लम नहीं है।
कर्मचाऱ्यांच्या सर्व सहकार्यानं आम्ही हे सफाई अभियान चालू केलेलं आहे आणि दर 2 दिवसाला आम्ही सफाई अभियान चालू ठेवत आहे. इकडे प्रत्येक वाशिम जिल्ह्यात जिथेही कुठं असं वाटते आम्हाला तिथे आम्ही सर्व फोटोग्राफर युनियन व जिथं सफाई करायची आहे तिथले कर्मचाऱ्यांना घेऊन आम्ही सर्व साफसफाई करतो. आणि आमच्या संघटनेचे सर्व माझे जे मित्र आहेत हे सर्व आम्हाला सर्व सहकार्य करतायत.
या स्वच्छता अभियानामुळे वाशिम स्थानकाचा कायापालट झाला आहे. नागरिकांचाही या अभियानाला भरभरून प्रतिसाद मिळतो आहे.
आणि आता हवामान. गेल्या 24 तासात विदर्भात तुरळक ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला, तर कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाल्यानं थंडीचा कडाका वाढला. विदर्भातल्या अनेक भागात तापमापकातला पारा 6 अंश सेल्सिअसनं खाली आला आहे. येत्या 36 तासात दक्षिण मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल 32 किमान 17, नागपूर 25 आणि 7, पुणे 27 आणि 7, औरंगाबाद 27 आणि 10, नाशिक 27 आणि 5, कोल्हापूर कमाल 29 आणि किमान उपलब्ध नाही, रत्नागिरी 35 आणि 17, सोलापूर 32 आणि 15 आणि अमरावती कमाल 26 आणि किमान 9 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. जीवनातल्या आव्हानांचा सामना करण्यासाठी शिक्षणाची कास धरा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं युवकांना आवाहन. रोहित वेमुलाच्या आत्महत्येमुळे कुटुंबाला झालेलं दुःख मी समजू शकतो, पंतप्रधानांनी व्यक्त केली भावना.
रोहित वेमुलाच्या आत्महत्या प्रकरणी न्यायालयीन चौकशी आयोग नेमण्याचा मनुष्यबळ विकास मंत्रालयाचा निर्णय. कोकणातल्या लहान बंदरांना जोडण्याची कामं लवकर हाती घेणार नितीन गडकरी. दहशतवादी संघटना इसिसशी संबंधित 14 जणांना देशभरातून अटक, मुंब्र्यातल्या एका युवकाचा समावेश. आणि या वर्षअखेर देशभरातल्या 100 रेल्वे स्थानकांमध्ये वायफाय सेवा सुरू करणार, रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांची घोषणा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. ई कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी बृहन्मुंबई महानगरपालिकेनं देशातलं पहिलं ई कचरा संकलन केंद्र मुंबईत सुरू केलंय. याविषयी अधिक माहिती देण्यासाठी महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त डॉक्टर पल्लवी दराडे यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रामध्ये निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.